प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि भारतीय राजकारणातील एक अत्यंत प्रभावशाली नेते, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे भारतातले एकमेव नेते आहेत की ज्यांनी पहलगाम हल्ल्याच्या नंतर केंद्र सरकारने थेट आतंकवाद्यांना त्यांच्या घरात घुसून मारावे किंवा या असले नालायक नीच आतंकवादी जन्माला घालणारे कारखाने, मग तो कोणताही देश असो, भले तो पाकिस्तान का असेना, परंतु कडक कारवाई करावी ह्या मागणीसाठी आंदोलन करणारा भारतातला पहिला नेता. भारतानं लष्करी कारवाई करावी पाकिस्तान विरुद्ध, त्या आतंकवाद्यांविरुद्ध लष्करी कारवाई करावी म्हणून जाहीरपणे मागणी करणारा, त्यासाठी त्यासाठी आंदोलन करणारा भारतातला पहिला नेता ॲडव्होकेट प्रकाशजी तथा Balasaheb Ambedkar. India demands action and justice या बॅनरखाली दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील शहीद स्मारकाजवळ ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी आंदोलन केलं. त्याआधी त्यांची विविध वृत्तवाहिन्यांनी मुलाखत घेतली. त्यामध्ये एका वृत्तवाहिनीशी बोलताना ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी विविध मुद्द्यांना अगदी रोखठोक उत्तरं दिली. अनेक मुद्दे त्यांना विचारण्यात आले, अनेक प्रश्न त्यांना विचारण्यात आले. त्या प्रत्येक प्रश्नांवरती आंबेडकर स्टाईलने त्यांनी रोखठोक उत्तरं दिली. एका प्रश्नावरती बोलताना त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देखील सावधगिरीचा इशारा दिला आहे. एकनाथ शिंदे यांचे कौतुक करताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पक्षभेद बाजूला ठेवत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्व गुणाचे कौतुक केले. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर थेट म्हणतात की आज ज्या महिला, महाराष्ट्रातल्या महिला यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम, राजकीय दृष्ट्या त्यांना जागृत करण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहीण योजनेमुळे आज महिला राजकारणाकडं एका सकारात्मक दृष्टिकोनातून पाहतात. त्याचं सगळ्यात मोठं यश हे एकनाथ शिंदे यांना द्यावं लागतंय. परंतु फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जो शंभर दिवसांच्या सरकारला शंभर दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर जे प्रगती पुस्तक जाहीर केलं, त्या प्रगती पुस्तकामध्ये मात्र त्यांनी जाणून बुजून एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या मंत्र्यांचे प्रगती पुस्तक हे कच्चे दाखवलेले आहे किंवा त्याच्यामध्ये ते एकनाथ शिंदे यांच्या गटाला अनुत्तीर्ण दाखवत आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर ह्या शंभर दिवसाच्या कारकिर्दीमध्ये म्हणा किंवा त्याच्या आधीच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये म्हणा, एकनाथ शिंदे हे अतिशय चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले आहे, त्याबद्दल वाद नाही. असं बोलत असताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही सावधगिरीचा इशारा दिला. Prakash Ambedkar जाहीरपणे म्हणतात त्या वृत्तवाहिनीशी बोलताना की भारतीय जनता पक्ष हा विश्वास ठेवण्यालायक पक्ष नाही. भारतीय जनता पक्ष याला फक्त आणि फक्त सत्ता महत्त्वाची आहे आणि त्या सत्तेसाठी ते कोणालाही गिळू शकतात. भारत भारतीय जनता पक्ष हा अजगर आहे आणि हा अजगर एकनाथ शिंदे, अजित पवार यांना कधीही गिळू शकेल. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी सावध पावलं उचलली पाहिजे, त्यांनी नेहमी सावध राहिलं पाहिजे. हा इशारा बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणजे एक बंधुत्वाच्या नात्यानं, एक मित्रत्वाच्या नात्यानं या दोन्ही नेत्यांना दिलेला आहे. अर्थात या विधानाची, बाळासाहेबांनी केलेल्या सूचनेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर हे दिलदार वृत्तीचे नेते म्हणून मानले जातात, तसे ते रोखठोकही आहेत आणि बाळासाहेबांनी वेळोवेळी पक्षभेद बाजूला ठेवून समाजहिताच्या सूचना आतापर्यंत केलेल्या असल्यामुळे त्यांच्या या सूचनेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.